बिग बॉस मराठीचा नवा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्या सीझनची गेल्या काही दिवसांपासून प्रत्येकाच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. नव्या सीझनमध्ये कोण सहभाग घेणार याबद्दल आता चर्चा रंगू लागली आहे. काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर बिग बॉसच्या घरात सहभागी होणार असल्याचं बोललं जात होतं. याच संदर्भात अनेक पोस्ट देखील व्हायरल झाल्या होत्या. या सगळ्यावर आता अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी स्पष्टीकरण दिले आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून निरोप घेतल्यावर वर्षा उसगावकर बिग बॉस मराठीच्या घरात जाणार असल्याचं बोललं जात होतं. त्याबद्दल एका मुलाखतीत सांगताना त्या म्हणाल्या, मी बिग बॉसच्या घरात सहभागी होत नाहीये. ही कल्पना कोणाच्या डोक्यातून आली याबाबत मला काहीच माहीत नाही. खरं तर या सगळ्या अफवा आहेत. येत्या काळात मी केलेल्या दोन ओ टी टी वेब series प्रेक्षकांच्या भेटीला येतील. तसेच मी आता चित्रपटांकडे वळणार आहे. हिंदी, मराठी अशा दोन्ही भाषांमधील चित्रपटांमध्ये काम करण्यास मी फारच उत्सुक आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका सोडल्याबद्दल वर्षा उसगावकर म्हणाल्या की या मालिकेत मी जी भूमिका साकारत होते त्याला पुढे जास्त काही वाव नव्हता. मी आणि माझे निर्माते आम्ही दोघेही हे जाणून होतो, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला. नायक, नायिका आणि खलनायिका त्यांच्या जोरावर ही मालिका पुढे जाईल, त्यामुळे मी या मालिकेचा निरोप घेतला. परंतु भविष्यात अशा प्रकारच्या मालिकेत काम करायला नक्कीच आवडेल. याशिवाय माझं सुखाचं माहेर तुटलं असं कॅप्शन देत अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी त्या मालिकेचा निरोप घेत असल्याचं सर्व चाहत्यांना सांगितलं होतं. आता मालिकेचा निरोप घेतल्यामुळे वर्षा उसगावकर पुन्हा एकदा चित्रपटांकडे वळणार आहेत. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.